अध्याय 13. Digambara digambara Shripad Vallabh digambara, digambara digambara Shripad Vallabh digambara. Shri Narasimha Saraswati तीर्थयात्रा करीत गोदावरी तीरावरील मंजरिका या गावी आले. त्या गावात माधवारण्य या नावाचे एक ऋषी राहत होते. त्यांनी नृसिंह स्वामींचं दर्शन घेतलं. त्यांना खूप गाणी म्हणून दाखवली. स्वामी प्रसन्न झाले. त्यांनी आशीर्वाद दिले. पुढे त्यांना जीवनात नेहमी समाधान वाटू लागलं. नृसिंह सरस्वती मंजरिकेहून निघाले. ते पुढची क्षेत्रे पाहायला जात होते. बरोबर शिष्यही होतेच. स्वामी शिष्यांसह वासर बर्हेश्वर या ठिकाणी आले. हे गावही गोदावरी तीरावरच आहे. स्वामी व त्यांचे शिष्य गोदावरी नदीत स्नान करण्यास उतरले. त्यांना त्या ठिकाणी पोटदुखीने विव्हळत असलेला एक ब्राह्मण दिसला. तो जमिनीवर लोळतच होता. पोटाची व्यथा असह्य झाल्यामुळे तो गोदावरी नदीत जीव देणार होता. तो त्या पात्रात अवतरलाही. त्याची असह्य अवस्था पाहून स्वामींना दया आली. त्यांनी त्याची आस्थेने चौकशी केली. ब्राह्मणाने त्यांना सर्व हकीकत सांगितली. स्वामी सर्व हकीकत ऐकून घेत होते. इतक्यात तिथे त्याच गावातील एक प्रतिष्ठित गृहस्थ नदीवर स्नान करायला आले होते. त्यांनी स्वामींना आदराने नमस्कार केला. स्वामींनी त्याची चौकशी केली. त्या गृहस्थांनी आपलं नाव सायंदेव असं सांगितलं. स्वामी सायंदेवांना म्हणाले, हा ब्राह्मण पोटदुखीनं हैराण झाला आहे. तो आत्महत्या करीत होता. मी याला तसं करू दिलं नाही. ते पाप आहे. या ब्राह्मणाचं दुःख दूर करण्यास औषध मी त्याला देणार आहे. आज मी त्याला तुमच्या घरी जेवायला पाठवीत आहे. याला मिष्टान्नाचं पोटभर जेवण घाला. त्या प्रसादाने याची पोटदुखी कायमची थांबेल. सायंदेवानं स्वामींना नमस्कार केला व त्यांना सुचवलं. महाराज, आपली आज्ञा मला मान्य आहे. पण या ब्राह्मणाबरोबर आपणही सर्व शिष्यांसह माझ्या घरी भोजन केलंत तर मला व माझ्या पत्नीला खूप आनंद वाटेल. आपण माझी ही इच्छा पूर्ण करावी. स्वामींनी सायंदेवाची विनंती मान्य केली. सायंदेव घरी आला. सर्व हकीकत पत्नीला सांगितली. तिलाही बरं वाटलं. तिने झटपट सारा स्वयंपाक केला. पंचपक्वान्नं केली. सायंदेव सर्वांची आतुरतेने वाट पाहत होते. दुपारी तो पोटशूळी ब्राह्मण, श्री नृसिंह सरस्वती स्वामी व त्यांचा शिष्यगण सायंदेवाच्या घरी आले. स्वयंपाक तयार होताच त्यांच्या पत्नीने सर्वांची पाने घेतली. सर्वजण जेवायला बसले. स्वामींनी एक चिमूटभर भस्म पोटदुखी असणाऱ्या ब्राह्मणाच्या अन्नावर टाकलं व त्याला पोटभर जेवायला सांगितलं. स्वामींच्या शिष्यगणांसह सर्वांचं हसत खेळत जेवण चालू होतं. स्वामी त्या पोटदुखी ब्राह्मणाला म्हणाले, आजपासून तुझी पोटदुखी संपली. यानंतर तुझं पोट कधीच दुखणार नाही. मनातली सर्व भीती सोडून दे. त्यानंतर त्या ब्राह्मणाची पोटदुखी कायमची थांबली. रोज तो सर्वांबरोबर वेळच्या वेळी भोजन करू लागला. त्याची प्रकृती सुधारू लागली. अशक्तपणा कमी होऊ लागला. त्याचा संसार सुखाने चालू लागला. स्वामींच्या कृपेने तो रोगमुक्त झाला. नृसिंहस्वामी व शिष्यपरिवार सायंदेवाचा निरोप घेऊन निघाले. सायंदेवाने व त्याच्या पत्नीने सर्वांना नमस्कार केला.
त्यांनी त्यांना शुभाशीर्वाद दिले. तो पोटशुळी ब्राह्मण भक्तिभावाने खाली वाकला व त्यानेही स्वामींच्या चरणी नम्रभावानं आपलं मस्तक टेकलं. स्वामींनी त्याच्या मस्तकावर आपले कृपाहस्त ठेवले. सायंदेवाच्या घरून सर्व मंडळी आपापल्या घरी गेली. साधुसंत येती घरा तोची दिवाळी दसरा असं म्हणतात ते खरंच. अध्याय 13वा समाप्त.